अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
रामकृष्ण हरी माऊली. आम्ही अलीकडेच लोणंद इथे आषाढी वारीच्या निमित्तानं वारीत सहभागी होण्यासाठी गेलो होतो. लोणंदला पोहोचतानाचा जो प्रवास होता त्याची एक झलक दाखवणारा हा व्हिडिओ असणार आहे.
आम्ही सगळे निघालेलो आहोत पंढरपूरला.
तर मंडळी, आमचा ट्रेनचा प्रवास सुरू झाला मुंबईतून. म्हणजे या ज्या तिघी तुम्हाला दिसतायत, या आणि मी, आम्ही सगळ्या ऑफिसमधल्या कलीग्स टर्न फ्रेंड्स आहोत. असं म्हणण्याचं कारण म्हणजे सुरुवातीला आमचे पण सगळे एक काय म्हणतात ऑफिशियली प्रोफेशनलीच संबंध होते, पण त्यानंतर कालांतराने आम्ही सगळ्या मैत्रिणी झालो आणि मैत्री झाल्यानंतर आमच्या सगळ्या या ट्रिप्स वगैरे वाढायला लागल्या आणि I hope त्या पुढे भविष्यात आणखीन वेगवेगळ्या स्तरावर पोहोचतील. आत्ता आम्ही सुरुवात खऱ्या अर्थाने केली ही आषाढी वारीच्या निमित्त. आम्ही सगळ्याजणी निघालो होतो मुंबईतून. मी कल्याणवरून ट्रेन पकडली, बाकीच्यांनी दादरवरून ट्रेन पकडली होती. सकाळी साधारण 9:30 वाजता जो प्रवास सुरू झाला त्यानंतर आम्ही दुपारी अगदी 3 वाजेपर्यंत लोणंद इथे पोहोचलो होतो. जर तुम्ही कधी पावसाळ्याच्या दरम्यान मुंबई पुणे प्रवास केला असेल तर हे जे आता तुम्ही समोर दृश्य पाहताय ते किती सुंदर आहे ते प्रत्यक्षसुद्धा तुम्ही अनुभवलं असणार. पण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मला यावर्षी हे दृश्य कसं आहे याची झलक दाखवता येते, यातच मला आनंद आहे. जर तुम्हाला सुद्धा हे दृश्य अनुभवायचं असेल तर मुंबई पुणे प्रवास एकदा तरी ट्रेनने पावसाळ्याच्या दरम्यान करूनच बघा. त्यानंतर दुपारच्या वेळी म्हणजे साधारण 12-1 वाजता आम्ही सगळेजण लंचसाठी सज्ज झालो. सगळ्यांनी घरून जेवण आणलं होतं. ही जी तुम्हाला दिसतीये समोर ती आहे प्रेसिता, जी डबा उघडू पाहतीये आणि आता जी तिला मदत करते त्या स्वतः आहेत मिस स्नेहा कासुर्डे. त्यांनी स्वतःच्या घरून सकाळी उठून, म्हणजे त्यांनी म्हणजे त्यांच्या आईने अर्थातच सोयाबीन बिर्याणी, सोयाबीन भात असा बनवून दिला होता. छान डब्बाभर भात आणला होता. ह्या भाताची एक आठवण सांगायची म्हणजे आम्हीच सगळ्या मैत्रिणी जेव्हा पॉंडिचेरीला गेलो होतो तेव्हा आम्ही हा भात एअरपोर्टवर बसून विमानाचं बोर्डिंग सुरू होण्याच्या आधी खाल्ला होता. आणि आता यावेळी जेव्हा आम्ही आषाढी वारीसाठी निघालो होतो तेव्हा सुद्धा हा भात स्नेहाने आणला होता. त्याच्यामुळे या पुढच्या सगळ्या ट्रिप्सना आम्ही हा भात इन्क्लूड करणं अनिवार्य करणार आहोत, कारण ह्या भात आणल्यावरती सगळ्या ट्रिप, दोन्ही ट्रिप छान झाल्या होत्या. त्याच्यानंतर प्रेसिताने आणले होते घावणे, चटणी. खरं तर आम्हाला ट्रेनमध्ये जे आजूबाजूला बसलेले होते त्यांच्याबरोबर पण आमच्या गप्पा झाल्या थोड्या थोडक्या होईना, कारण तेही सगळे बऱ्यापैकी जी ट्रेन आहे ती लोणंदपर्यंत खाली होणार होती. लोणंदलाच अनेक जण चालले होते, कारण त्या दिवशी लोणंदमध्ये ज्ञानोबांच्या पालखीचा पादुकांचा मुक्काम होता आणि त्यामुळे ही गर्दी सगळी जी होती ती लोणंदला उतरणार होती, ती तुम्ही पुढे बघालच. खाऊन वगैरे झाल्यावर आम्ही एक गेम खेळलो, त्या गेमची झलकही बघा.
रशी उडीला काय बोलतात?
जम्प जम्प यार, काय बोलतात त्याला?
रशी उडी, रशी उडी.
Skip, sipping, keeping, skipping.
skipping. हा,
हा.
Correct. Know it all.
Fridge उघडणे.
Opening, opening a dialogue, opening.
Fridge उघडण्याला इंग्लिश मध्ये sentence.
Fridge opening, ice breaking, breaking the opening the fridge.
Opening the fridge
हा. चेंडू.
Ball.
हा, ते टाकतात.
त्याला काय बोलतात? प्लेइंग काय
Basketball.
थांब थांब.
खेळतोय?
खेळतो
Ball, ball throw.
खेळतो खेळतोय खेळतोय
बास्केटबॉल खेळतोय.
Playing ball.
हा.
Playing.
Playing basketball. सांगू नको सगळं.
मग आता जे खेळतो खेळतो वाल्याला.
गेम, प्ले, प्लेइंग.
हा. तो गुकेश कशाची?
चेस.
हा.
डोक्यावाली माणसं काय कर, थंडी, शिवरिंग, चिलिंग, सर्दी, कोल्ड,
सर्दी सर्दी. सर्दी. मेसेजिंग. गेलं.
टेक्स्टिंग.
रामकृष्ण हरी.
आणि पुढे?
आता आम्ही जातोय माऊलींच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी लोणंद. आज माऊलींच्या पालखीचं लोणंदमध्ये मुक्काम आहे. सो आम्ही त्यांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी लोणंदला जातो. आता आम्ही पोहोचलोय नीराला. आता एक अर्ध्या तासामध्ये आमची ट्रेन लोणंदला पोहोचेल आणि पालखी सुद्धा लोणंदला पोहोचेल. त्यानंतर मग आम्ही दर्शन घेऊ.
येस. पण ट्रेन खूप लेट आहे. तर मंडळी, प्रवास लांब असल्यामुळे आणि आता अर्थात तुम्ही हा सगळा प्रवास जरी 7 मिनिट 12 सेकंदामध्ये बघत असलात तरी मूळ प्रवास हा आमचा सकाळी समजा 9:30ला मी ट्रेन पकडली आणि 3 वाजता आम्ही पोहोचलो, तरीही साधारण 6 तास आणि माझ्याही 1-1.5 तास आधी ह्या सगळ्यांनी दादरवरून ट्रेन पकडली, तर त्यानुसार त्यांचा एक साधारण 7 ते 7.5 तासांचा प्रवास होता, जो तुम्हाला मी आता इथे अगदी 7.5 मिनिटांमध्ये दाखवतीये. त्याच्यामुळे या सगळ्या प्रवासात आम्ही जी धमाल मस्ती, खाणं पिणं सगळं करून शेवटी जेव्हा लोणंदला पोहोचलो तेव्हा एक खऱ्या अर्थाने समाधान जाणवत होतं. ट्रेनचा प्रवास सुखकर असला तरीही कधी एकदा ट्रेनमधून उतरतोय असं झालं होतं, कारण आम्हाला सगळ्यांना वारकरी, आषाढी वारी, माऊलींच्या पादुका हे सगळं बघण्याचं फार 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 कुतूहल होतं, उत्सुकता होती आणि त्याची खरी सुरुवात झाली स्टेशनपासूनच. म्हणजे तुम्ही आत्ताही स्टेशनवर बघू शकताय, हे लोणंद स्टेशन आहे आणि ट्रेनमधनं ही जी ट्रेन आहे कोयना एक्सप्रेस, त्यातून आम्ही जेव्हा उतरलो तेव्हाच स्टेशनवर अनेक ठिकाणी वारकरी म्हणजे जे या वारीत चालतायत, मात्र ते आता थोडे चालून पुढे आले होते. म्हणजे ह्याच्या आधी जो नीरा नदीच्या इकडे माऊलींच्या पालखीचं, पादुकांचं जे नीरा स्नान होतं, त्यानंतर तिथून निघाल्यावर जे वारकरी स्वतः पुढे चालत येतात आणि पालखी येईपर्यंत तिथे आराम करतात, ते सगळे त्यांची गर्दी तुम्हाला स्टेशनच्या परिसरामध्ये दिसून येईल. ही जी समोर रांग तुम्हाला दिसतीये ना, ही रांग पालखी येण्याच्या आधीच लागली होती.
पादुकांचं दर्शन घेण्यासाठी ही रांग होती. जेव्हा मूळ पालखी इथे दाखल झाली तेव्हा इथे ही रांग सुरू झाली आणि त्यातून एकेकाला दर्शन द्यायला सुद्धा सुरुवात झाली. आता आम्ही पालखी जेव्हा आली, पालखीचं आगमन जेव्हा लोणंदमध्ये झालं तेव्हा नेमकं काय काय झालं, तेव्हाची सगळी धमाल मस्ती आणि तो एक अद्भुत अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मात्र तो इथे नाही करत, कारण हे सगळं मग मिक्स अँड मॅच होऊन जाईल. पण ह्याची एक झलक तुम्हाला आत्ता मी दाखवते. तो व्लॉगसुद्धा तुम्ही आवडीने पाहाल अशी अपेक्षा. आपल्या चॅनलवर पुढचा व्लॉग हा लोणंदमधल्या पालखीच्या आगमनाचा असणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.